ग्रामीण भागात जाणाऱ्या बस कायमच नादुरुस्त, प्रवाशांना होतो मनस्ताप. नाशिक पंचवटी बस आगारातून जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जाणाऱ्या बसची संख्या कमी झालेली आहे. ज्या बस आहेत त्या खराब झालेल्या आहेत. यामुळे ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या बसमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. उंबरठाण नाशिक एम एच झिरो सहा एस आठ आठ नऊ सात बस साडेतीनच्या सुमारास बोरगाव, तालुका सुरगाणा येथे बस नादुरुस्त झाली. या बसमध्ये नव्वद प्रवासी होते. बसमध्ये प्रवासी बसण्याची आसन व्यवस्था पंचावन्न इतकीच असते. आरटीओच्या नियमाची पायमल्ली होत आहे. त्यामुळे प्रवाशांचे खूप हाल झाले. नाशिक आगारातून पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर मधील ग्रामीण भागात जाणाऱ्या बसेसचे अगोदर तपासणी केल्यानंतरच सोडण्यात याव्यात, अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. सुरगाणा येथून नाशिक येथे जाण्यासाठी उंबरठाण नाशिक बसमध्ये सुरगाणा येथून बसलो असता बोरगाव येथे बस नादुरुस्त झाल्याने मला दवाखान्यात जावयाचे होते, तरी मला वेळेवर पोहोचता येणार नाही. वयोवृद्ध रामचंद्र गांगोडे यांनी बस चांगल्या स्थितीतील देण्यात यावे अशी मागणी केली. रामचंद्र गांगोडे हे वयवर्ष अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आहे. त्यांची तब्येत बरी नसल्या कारणाने ते वेळेवर रुग्णालयात पोहोचू न शकल्याने त्यांनी खंत व्यक्त करून दाखवली.